केंद्र सरकारनं सर्व प्रकारच्या कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली असून निर्णयाची अंमलबजावणी ही 1 जानेवारीपासून सुरू करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे कांदा उत्पादक आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयाचे कांदा उत्पादकांनी स्वागत केलं असून यामुळे काहीसा लाभ पदरात पडण्याची आता अपेक्षा सांगितली आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या परदेश व्यापार महासंचालकांनी याबाबत अधिसूचना सोमवारी जारी केली. सर्व कांद्यांच्या निर्यातीवरील बंदी 1 जानेवारीपासून मागे घेण्यात येणार असल्याचं त्यात उल्लेख आहे. देशात कांद्याची किंमत कडाडल्यानं सप्टेंबरमध्ये सरकारनं निर्यातीवर बंदी घातली होती. देशात कांद्याचे भाव खाली यावे, स्थिर राहावेत त्यांचा उद्देश होता. आता पुरेसा कांदा बाजारात आला असून त्याचेही भाव खाली आले आहेत, त्यामुळे निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. लासलगाव निर्यातीच्या बाबत शेतकऱ्यांना असलेला रोष लक्षात घेता तब्बल 3.5 महिन्यांनंतर केंद्र सरकारनं 1 जानेवारी 2021 पासून निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केल्यानं बाजारपेठेत कांदा भावात तेजी येण्याची शक्यता वर्तवली जाते. उन्हाळ्यात कांद्याची मोठ्या प्रमाणावर निर्यात होत असल्यानं ही बंदी उठवण्यासाठी लाल आणि रांगड्या कांद्यासाठी तात्काळ लाभ होणार नसल्याच्या प्रतिक्रियाही यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
केंद्र शासनाने आज कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारणतः 1 जानेवारीपासून ही निर्यात सुरू होणार आहे. निश्चितच या निर्णयाचं या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. गेल्या 7 ते 8 महिन्यापासून या कांद्यावर निर्यात बंदी त्या ठिकाणी केंद्र शासनाने लागू केली होती. कांद्याचे वाढते बाजारभाव लक्षात घेता वेगवेगळे निर्णय घेऊन त्या ठिकाणी बाजारभाव नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न केंद्र शासनाच्या वतीने केला होता. बरेच आंदोलनं, बरेच मोर्चे झाल्यानंतर आज केंद्र शासनाने या ठिकाणी निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला. निश्चितच या निर्णयामुळे कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास मदत होईल व शेतकऱ्यांना गेल्या 5 ते 6 महिन्यामध्ये या कांद्याच्या बाजारभाव पडल्यामुळे जे आर्थिक तोटा या ठिकाणी त्याला सहन करावा लागत होता, निश्चितच या निर्णयामुळे त्याला कुठेतरी दिलासा मिळेल.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये.